आईला हे बांधकाम झालं यार दर्द. कुठं फिरत रे?
काय करता? डोक्यातच खुरं घरा वाटत एक एक टाइमला.
अय, एक मिनिट शांत बस ना, बुक्कीत नाक फोडून टाकीन.
काम धंदे नको, काय नको. बुक्कीत ना पुढे.
ते घरात साफ करून घे, उद्या फरशीवाला येणार आहे. दुसरी गोष्ट, ही कच उचलून घे आणि दाराच्या पुढलं सगळं घाण कर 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 म्हणजे उपकार करते का मला?
कवर हो मी एकटीच करू. आता रानातून आले, तुम्हाला रानात जायचं तुमचं काम नाही का?
आहेर केला का मायावर? दार तोच दार, सगळं तोच करायचं, अजिबात शहाणपणा करायचं नाही. आणि ही गोष्ट अशी आहे.
थांबा एक मिनिट. ही गोष्ट अशी.
काय आलं लवकर इकडे जरा काम ऐकत जा, माणसं काय म्हणते ती.
अहो ती उचलून ठेवीत होते ना मी तेवढं.
उचलून ठेवत नाही, सगळं साफ करून घेऊ. उद्या फरशीवाला फरशी टाकून घेऊ मग इकडं.
मग सगळं मीच करायचं का?
हा, गडी नाही भेटत तुला.
नाही भेटत.
काय आलं, काय नुसती खायला आणली काय? काम कर गोडीत,
हो, अवघड रे देवा.
आणि नसेल जमत तर पिशी भरायची निघायचं.
काय?
हा, मग आपल्याकडे कामच असं आहे, जमलं तर राहायचं, नाही जमलं तर निघायचं. काम करून घ्यायचं, ज्यादा डोकं नाही खायचं. पोरं आले पोर
अहो कच उचलाच का माय काय येड्यान काय करता असे?
कच उचलायचं म्हणजे काय? कच तू अर्धे कच कच जेवढी भरण ना तेवढं तो वजन भरण.
काय बोलताय?
आणि मला कच उचलायची काय तुला काय आहे आणि काय नाही.
बरं ते काम फरचीवाल्याचं त्याचे काम ते तुम्ही तुमचे बघायचे, मला काय सांगा ना.
अरे पण ते होते हातभर साफ करून दे.
मग तुम्ही केलं तर काय होईल?
तर माया मागले काम आहे,
म्हणजे मी रानातलं बघायचं काही घरातलं बघायचं का दारातलं बघायचं, कोणतं बघायचं नेमकं मी?
माया माया मागे एवढे काम आहे ना, मला वेळच नाही तुला सांग. आता तुझ्या पोरा शाळेत बोलावलंय, तिथं जावं लागेल.
अन काय काम करता तुम्ही असे नेमके? सकाळपासून काय केलं सांगा बरं मला.
अरे सकाळपासून आता ती गावात मिटिंग होती, ती मिटिंग संपली, ती मिटिंग झाल्यावर आलो. मग आता तू सांग मला, मग आता जेवणा बिवणाची अडचण, जेवलं नाही, आता गावात नाश्ता केला तर म्हणून नको तुला त्रास द्यायला, नाही जेवले.
खरंय खरंय. रोजचे रोज रेट फेकून द्या.
काय रेट फेकून द्या, कधी खाल्लं नाही.
हा
संध्याकाळी त्याचा भुकटा बनव वाटलंच तर.
रोजचेच नाटके.
आणि सगळे काम उरकून घे, मला काय बाकी सांगू नको, सांगितलंय म्हणशील. आणि सा ती दुपारची बरे जाऊन पलीकडे मला दारा धरून ये तेवढं
आता इकडल्या खालच्या इथून आले ना मळ्यातून.
झालं ना. तिकडे लाईट गेली, इकडे काय तो बाप धरीन काय? ही लाईट गेली का तिकडे जायचं आणि मध्ये जे वेळ सापडा लाईट गेला तेवढं साफ करून टाक.
सारं मॅच
मग उद्या फरशी बिरशी बसून घेऊ. फरशी नव्हतं बशीत, फरशी बसा फरशी बसा फरशी बसा.
उपकाराला दुसरं आलेच काय.
उपकारला म्हणजे
सारे काम मलाच करायला लावणार आहेत. आपण नुसते हिंडत आहेत इकडून तिकडून तिकडून इकडं.
नाही. आता 7-8 10 गडीच लावतो उद्यापासून काम कर.
कायला अवघड आहे बाबा. हा डोकंच बंद झालं या माणसापुढे.
डोकं बंद नाही फिर नाही, पाटापाटा उरकून घे. डोक्याला ताण नको देऊ माय, नाही तर मग संध्याकाळी बघ, मग सांगितलं म्हणजे काम नाही झालं.
ते रोजच ठरलेलं आहे संध्याकाळचं आपलं.
कोणचं मग त्याच्यामुळे तुला सांगतो सगळं उरकून घे पाटक्यास.
काम करू अगर नाही करू.
फरशी मला लागत होती का?
मग मी आता एकटीच मी राहणार आहे त्याच्यावर.
अरे मग तुला झाडायचं बंद होईल, तुला फरशी लागत होती, तू फरशी घे.
मग आता तुम्ही कोणत्या जमान्यात राहता? आता सगळ्यांच्या घरात फरच्या आहेत.
अरे कोबा कर म्हणत होतो, सारा लाल हुरमुस मारून ओके झाला असता, पैसे वाचले असते, सगळे दुनिया झाली असती.
हा कोबाकर इज्जत घालायचे लक्षण.
इज्जत घालायची लक्षणं काय?
माझी बहीण किती नाव ठेवती माहिती ना तुम्हाला?
हा, ते बहीण काय आता सांगत नको, सांग मला तुझ्या बहिणीच ज्ञान पाजळ नको मला. ते राहते आयुष्यमध्ये, म्हणजे काय ती काय कलेक्टर झाली काय?
खरंच तिची जिंदगी लई भारी बाई, मस्त राहते मुंबईला.
बरं तुझ्या जिंदगीला तर फार आग लागली, 22 किलो झाली, 5 किलोवर आली, जाशील उद्याच्याला.
माय आता आग लागली जा खाल्ल्या. मी काय
हा
मग तुम्हाला घालूनच जाणार काय नु?
मग
लाज नाही लज्जा नाही माणसाला बाई.
मग थोबाड आवर, नाही तर फटका टाकीन एखादा. आता सांगितलंय म्हणशील उगं डोकं नको खाऊ घ्या देण्याचं, शांततेत राहायचं, समजलं का?
आता कवर राहायचं शांततेत अजून?
दादा नाही बाई, हे काय ऐक ना, मी काय करतो, इकडे मळ्यातलं दार धरतो.
आजी हा
हा, आणि कच बी उचलून घेतो.
तुम्ही
हा मग काय त्याला काय
माझ्या नवऱ्याने लय मारलंय मला, मी पाय पाय आले मुंबईवरून इकडं.
का बरं?
मुंबईहून पाय पाहिली?
नुसतं मारित तो मला लई.
मग जाऊच नको ना, राह इथं.
नाही जाणार आता मी, इथंच राहणार आहे.
हा ना, मला नाही काय प्रॉब्लेम.
मग तुला काय प्रॉब्लेम आहे का?
ती फरची ते बसवायची, ते झाडून घेईन, कच उचलू लागन, मला काय प्रॉब्लेम नाही.
बहीण तुझी कोला नाही, मी करतो सगळं, तुझी गरज नाही काय तिला सांगायची काम.
नाही नाही, मी
मी सगळं उचलितो, ते इटा उचलितो, कच उचलितो, सगळं उचलितो.
म्हणजे नवऱ्याने तिकडून हाकलून दिले आणि मी इथं कामाला
बरं झालं,
हा तिकडे माझं दार मी धरतो, बसलं बस का?
आले का?
बरं झालं, बरं झालं, बरं झालं, देव पावला.
हा
हा घ्या तेवढं दारा धरून, आता लाईट येईन, जा जा पटकन.
कोणचं? नाही नाही, मी जातो दारेवर, पण तेवढं उरकून घे, मग चला आपण दारेवर जाऊ.
ती तिला काय आला, तिला
नाही.
मला दाखवून आणतो ना.
नवऱ्याने आणलंय, ती काही ना काय काम करायला आली काय तेव्हा?
अरे मला दाखवून आणतो तिला.
काय ना का आणू, आम्ही येऊ का दुपारच्याला तिकडं तुम्हाला भाकर घेऊन.
काय आला तू, काय आले ते तुझी झालं
दाजी मला मळ्यात यायचं.
आणि तुम्हाला तर मीटिंगला जायचं
उरकून घे ना मग.
दाजी मला मळ्यात यायचं.
होतं ना,
आहे का तिला मळ्यात नेतो.
तुम्हाला मीटिंगला जायचं होतं ना?
नाही नाही, आता ते पहिले घरचे काम लय महत्वाचा विषय बाहेरच्या कामांपेक्षा.
असं आहे वय. आणि इतके अडून नव्हतं काय?
इतक्या ना पण पाहून रावळे आली, कुठं तरी टाळलं पाहिजे ना माणसाने.
हा म्हणून हा चल तुला मी काहीतरी जेवायला करून देते,
कोणाला?
नाही तू ये ना.
त्यांना जाऊ दे. त्यांना जाऊ दे, तुम्ही या मळ्यातून जाऊन.
मला तर वाटत होतं मळ्यातच जावा, पण तू म्हणती म्हणून मी थांबते घरीच मग.
<laughs> तिला काहीतरी खायला प्यायला नको का आता, ती मार खाऊन आली ना, त्याच्यामुळं मग म्हणलं राहू द्या तिला घरी.
बर हा हा मग जा मग काय आता घेऊन.
हा
मी तर करतो मळ्यातलं दार धरतो पलीकडं.
निघा निघा.
फोन
काय झालं? फुटला?
आहे ना फोन? नाही.
मला वाटलं फुटला काय.
पर्स मध्ये.
पर्स मध्ये होय.
हा.
बरं.
म्हणजे तू घरात जाऊन बी आली काय?
घरात नाही का, तिथं दारात ठेवले.
नाही, ते दारातच पर्स मांडली. फोन चालू आहे ना?
आणि तुला काय झालं अमेरिकाला घरी म्हणून?
हो, चालू.
मग काय नाही अडचण. तर काय गरज लागली तर मग तो फोन बंद, हिच्या फोनवर फोन करतो.
काय?
तो बंद आहे ना मग फोन 3 दिवस झाले ना आता.
हा तसं आहे. मला का मोबाईल होता जिंदगी.
हा मग यायचं असली मळ्यात तर मग ये लवकर.
लवकर घाली आता मी आता इकडून दमून आले, हिला काहीतरी खायला प्यायला घालते.
म्हणजे
आताच मला काही काम नाही, फक्त स्वयंपाक करायचा, मस्त धुणं भांडे करायचं, आपलं मस्त टेन्शन मध्ये नाही. का धुणं भांडे, का धुणं भांडे तुम्हीच करणार आहे?
आहे का नाही? करतो ना काय.
करता?
हा मग आजपासून मेहुणीला बायकोला त्रास नाही, आदेश माझा.
<laughs> नाही नाही नका देऊ. हा?
मग
माझा आदेश बाळा, तुम्ही तुमचा कुठं पाळताय?
हा चल चालते, मी जाऊ दार दाराला.
जा. लय गुणाचा नवरा मा, लय ग चांगला मा नवरा.
दाजी, येते मळ्यात मी थोड्या वेळाने.
हा ये ये, एक काम कर ना, चल मळ्यातून जाऊन येऊ आपण. आम्ही थोडं हुरडा आणि ती घेऊन येतो.
हा, आलो आम्ही मळ्यातून जाऊन.
आहे का नाही?
पोरं घेते दाजी मी.
चल.
चला.
काय म्हणा या माणसाला, काय नाही, आपलं तर दिमागच बंद पडतंय.
हो, ती आली की इकडे? काय बुवा? होय.
कोण आले?
काय बा, कुठे आहे बहीण तुमची?
अयो बहीण तिकडे खाल्ल्या रानात गेली का?
तिला लाज आहे का नाही काय थोडीफार?
तुम्हालाच लाज वाटते का काही? आ कुशाल मारली माझ्या बहिणीला ना हाकलून दिली इकडं.
मारली माराय काय, तिच्या पाया पडू का? पार बाणी बिडीन पोरांच्या शाळेत उरकून जायचं, ती सुद्धा मला करावं लागतंय सगळं.
भांडी
लाज वाटते का तिला? कांद्याची खोरापणी चालली आणि बोंबलं तिकडं ती इकडं.
भांडी तुम्हाला घासावं लागत.
तुम्हाला अक्कल आहे का नाही थोडीफार? सांगायचं ना तिला नीट नीटकं. तुम्ही एवढं करताय घरचं.
अहो तिथं म्हणली दारू पिऊन मला हल्लय म्हणली.
हा, दारूची आणि माझी गाठ आहे का? मला एवढा लोड आला की खोटं सांगते ती, असंच काही पण.
बाया बाया,
भांडी घासली नाही तिने, सकाळी स्वयंपाक केलेलं, इकडे निघून आली ती.
तिथं म्हणली मला लय हाणलंय आणि मी पाय पाय आली म्हणली, पाय पाय, माझ्या पैसे पण नव्हते म्हणली.
कांद्याची खोरापणी चालली ती, बाया दोन मी बघितली.
आणि तुम्ही पाय पाय काढून दिली होती तिला.
नाटक्यावाण्याची बहीण तुमची ती कुठे येते? तिला आहे ना झापडीतच धरून एकदा आता, त्याशिवाय जाग्यावर नाही यायची.
ऐका ऐका ऐका, लय गरम नका घेऊ.
हा,
गरम घेतलं ना दाजी काय होईल माहिती का?
काय होईल
ती अजूनच बिसनल.
मग? पाया पडू का तिच्या आता?
तुम्ही कशाला पाया पडताय? तुम्हाला मी सांगते ऐका. तुम्ही काय करायचं माहिती का? माझा नवरा मला येड्यागत काढतोय, येड्यात काढतोय बरं का. तुमची बायको तुम्हाला येड्यात काढते. तुम्ही घरचं काम करताय आणि मी घरचं काम करते.
घरचं म्हणजे मी पार मारायला झालोय, मला जागाव का मारावं काय आजकाल नका मारू, मग काय करायचं आता?
नका मरू, मरून काय फायदा आहे का?
त्या बहिणीला सांगायचं नीट नीट का काय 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 प्लॅन आहे?
ऐका मी काय सांगते, तिला सांगण्यापेक्षा ना तिच्या मेंदूत नाही बसणार. तिचा मेंदू सादळ्याला, माझ्या नवऱ्याचा सादळ्याला.
हा, आता प्लॅन करा आणि मला द्या फाशीला.
नाही फाशी लावीत गप्पा.
बहिणी बहिणी तुम्ही लय शेण आहे
काय बहिणी बहिणी, मलाच एक तर आली इथं तर माया उराव बसल्या आणि झाले गंमत. मी माझ्या नवऱ्याला घेऊन गेली तिकडे खाल्ल्या रानात.
तुम्ही, चांगलं मला माझ्या बघता पण.
बरं जाऊ द्या, ते जाळ झाला.
हा
मी काय सांगते ऐका. काय करायचं माहिती का? माझ्या नवरा मला माझा जीव घेतो इथं घरामध्ये, तुमची बायको तिथं तुमचा जीव घेते. एक काम करू आता.
म्हणजे आम साडो पण असंच बोंबलं तिंडत
अहो तुम्हाला काय सांगू, घरात काडीचं काम करत नाही, नुसतं मळीत आहे गायच्या पण हिंडत आहे गावात, मळीत आहे गायच्या.
करीत असेल.
तुम्हाला माहितच नाही अजून त्या माणसाची गंमत. आज आहे ना तुमची बायको आली ना म्हणून ती खोरं घेऊन खाल्ल्या रानात गेलंय.
दार धरायला मी इकडून आले वरल्या रानातून, तेव्हा ती खाल्ल्या रानात गेले आता.
म्हणजे नाटक करतोय फक्त.
नाटके करताय कुणी माणसं आले का नाटक करतय कुणी, म्हणजे दुसरे माणसं आल्यावर नाही बरं का, फक्त माझी बहीण आली का मग नाटके करते.
हम्म. हम्म.
मग आता एक गंमत करायची आपण बी.
हे असं आहे का?
आता तुम्ही काय करा, ऐका ना, मग मी काय म्हणते, तुम्ही काय करा माहिती का, आता आता तुम्ही अशी गंमत करा यांची, मी पण आणि तुम्ही पण.
म्हणजे माझ्या बायकोला लाईन टाकतोय म्हणायचे. हा. हम्म.
काय करायचं आता, इथं बसू आपण थोड्या वेळ. आता ती येईनच रानातून, दोघं बी येत्यान.
हम्म हम्म
ते मला म्हणलं ना खालच्या रानात जा, मग आपण दोघांनी जायचं.
हम्म. चालतंय की मग.
यांची अशी ना पुरी ना जळूनच ठेवू.
नाही, ह्यांची ना जिरूची एकदा हे दोन्ही माझल्यावानी करतात ना, यांचा माझंच लेकरू यांचा.
हा, आणि तुम्ही ना ती जवळ राहती ना तर तुम्ही पण राहायचं इथं.
राहणार आणि त्याला काय.
आणि मग जेव्हा का रडायला लागली ढायको तिला आले ना, मग तिला सांगायचं तू इथं राहिली म्हणून मी राहिलोय म्हणायचं.
हा. चालतंय ना मग.
हा, मग आता असं अहो मी आहे ना, तुमच्या कसं काय अंगलट येऊन देईन मी.
माझ्या अंगलट नाही आलं पाहिजे बरं का. हा, नाही तर मला सोडा वाऱ्यावर तुम्ही आणि करा प्लॅन आकडा तिकडं.
अहो नाही करून देत, नाही करून देत. बसा इथं.
चालतंय, आपण आहे ना तसंच करू. ह्यांना आहे ना वतनी आणायचं म्हणलं ना जाग्यावर, यांना आहे ना यांची जिरवच थोडी.
हा या बसा बसा.
म्हैस बसले असं आता खाऊन, माहितीये का, 3 टाइम गेले तीन घरात बसती.
हा ना, कामच नको म्हणती करायला ती.
हा कामच नको करायला म्हणतीन काय नाही. अरे अरे हे काय, हे महाराज काय बिघाडा काय तू, माणसं बघ ना पुढे.
अरे काय ज्ञान गेलं काय पार मा अंगावर येता तुम्ही.
आता आम्ही आमच्या रस्त्यांच
आता तुम्ही तुमच्या मोबाईल मध्ये धडकले तर आम्हाला येऊन.
मग हा
ना ना, हे काय आयटम आहे
आयटम आहे का तो?
मग?
मेहुणी माहिती आयटम काय असा तो बघितली नव्हती का?
काय मेवणे मेवणे बिवणीच्या नावाखाली लपडे करताय तुम्ही, मला माहिती.
अरे मेहुणी बावट का डोक्यात
मेहुणी मेहुणी त्यांच्या बायकोची सख्खी बहीण आहे.
काय डोक्यावर असा काय मेवणी लिहिलंय काय? मला काय माहित.
आता लिहून यावं लागेल तो करता.
काय माणूस आहे, कोण आहे हा माणूस?
इथे डोक्याला अर्धा लागलाय ना अर्धा जागे.
वहिनीला सांगतो मी, म्हणजे त्या बिचारीला काम कराय पाठीत आणि हे हे असलं चाळ चाललंय.
काय सांगतो? अरे तिच्या देखता चालत, तिच्या देखता आलो आम्ही उसालदार धरून. अजून काय पाहिजे?
हा
तुम्ही उसालाच दार धरलं का?
हा उसातदार धरून आलो.
मग
अजून हा अजून काय म्हणे तू?
उसात? पण तुम्हाला काय बोलतो, हा ह्या वयात काय कळत नाही का तुम्हाला?
नाही आम्ही काय, आम्हाला लाजच नाही. हा बोल पुढलं.
हे मत
हे वयात म्हणजे येता येईल ना.
अरे हा काय माणूस काय पागल झाला काय?
हो, ह्या म्हातारे नादी लागू नका. नाद लागायचे तर बाकीचं आमच्या गावातले म्हणजे चांगली माणसं आहेत.
हा तुमच्यासारखी गाण
अहो, नादी लागायचं माझा मेहुणा आहे, दाजी दाजी.
दाजीचं काय, दाजी काय का चालीच आहे तुम्हाला नाही माहिती.
कळतो काय तुला? काय
दाजीने माही लग्न मोडलं त्या दिवशी कालच्याला.
तो लग्न काय लागायचं बावट का? मी काय लग्न, मी गेलो याच्या पोरगी बघायला.
मग काल पाहून आलं.
आता याची सासू मला पटलं, मी काय करू? मी म्हणलं भाऊ प्रपोज केली देता का पोरगी म्हणून. मग आता काय करणं?
हे एक गावातलं चक्कर माणूस.
ए झालं फवार मारून?
हा
हा झालं ना? आहे का फवारा बिवारा मारायचा झाला.
जीव काढला त्याचा पार.
बरं ते आमच्या घरी होते कोणी
तुमच्या घरी, अहो, तुमच्या घरी एक माणूस येऊन बसलाय
हा
माणूस?
आणि लय गप्पा मारतात गुलू गुलू. आता मला काय म्हणायचंय, मग तुम्ही असे लपडे करता मग त्यांचे बी असं
बोलू बोलू.
अहो लपड नाही आमचं, तुम्ही काही डोक्यात येडेत का हो?
अय भाऊ तू मोकर काय दौंड नको पिटू गावात.
वहिनीने हाताला धरून घरात नेलंय.
चल ए, कोण आहे?
अरे थांबा 2 मिनिटं तुम्ही.
काय थांबय?
आणि लय हसत होती म्हणले.
म्हणजे मला नाही, माझी आमची ताई तशी नाही.
हा हा बहिणी बहीण लय हुशार तुम्ही.
हा
तुम्ही
हे का बघितलं?
तुला काय करायची तुझा बरं,
कुठं मी बघतो तुमच्याकडे मग तुम्ही बघा मग आता घरी यायला कसं काय.
आमच्याकडे काय बघतो?
हा
हा बघतो घरी गेलं.
डोक्यात पडलाय काय काय माहिती.
तुम्हाला कळेल मग तुम्ही या.
ती अर्ध चक्कर झाले, चल.
हा ना, पांगळच दिसतंय डोक्यात.
हा मी आहे.
आलं.
येड कुणी काढलं.
लयच अवघड केलं यांनी. काय बाय कोणी पार डोकं जाम केलंय.
अवघड म्हणजे माझ्या नवऱ्याने डोकं जाम केले त्याचं काय?
मला प्रपंच करावा का जागावा का मरावा?
खुशाल माणूस फरशी लावायला माणसं लावले, ते माणसं सुद्धा येऊन द्याय नाही, खत उचलायला सुद्धा माणसं येऊन द्याय नाही, काहीच करून द्याय नाही हा माणूस.
नाही घराचं काम किती दिवस झालंय चाललंय असं.
हा सारं काम मलाच करायला लावतोय, सारं काम मलाच करायला लावतोय. हे डोकं झालं बंद.
नाही ह्यांना जाग्यावर जाणावं लागणार आहेत आपल्याला.
नाही जागा आणल्याशिवाय पर्यायच नाहीये, नाही तर आपले काही संसार होणार आहेत, होऊ शकत नाही. तुमचा नाही ना माझा नाही.
मी ना आता हालत नसतो, हिला आहे ना जाग्यावर आणू.
हा जागेवर आणल्याशिवाय हलायचंच नाही.
आणि आम साडू पण लय येड्यावानी करतोय ना, त्याला पण जाग्यावर जाणं.
लय तो माणूस लय येड्यावानी करू राहिला, मला काही सुधारणा त्या माणसामुळे. ऊस सुद्धा काडीचं काम नाही, हात लावित नाही घरामध्ये कसंच, नुसतं जातय हिंडतय जातय हिंडतय जातय हिंडतय, बाकी काही काम नाही हो, कसलंच काम नाही.
काय डोकं बंद व्हायचं काम आहे.
आज तर मला काय म्हणलं माहितीये का, काहीच नाही.
म्हणजे रानात बरणी बिरणी करीत असेल की तो.
मी तिकून आले भरणं करून आणि इकडल्या खाल्या रानात जायचं होतं भरणं करायला, म्हणलं जाऊन या. मला म्हणताय मला मिटिंग आहे शाळेमध्ये, आणि तुमची बायको आल्या मिटिंगच विसरलं बा डायरेक्ट.
अहो ही आमची बाया तर आहे ना, पोरांचं उरकीना शाळेत लवकर, तिचंच नुसतं नाटाफाटा, मला ही करा सोनं मला ती करा डाग, ह्याच्यातच माझं डोकं फार गंध केलंय. ती रानात कांद्याला बाया लावल्यात खुरपाया, तिथं जायना आणि काहीच व्हायना, इकडं आली निघून न सांगता तुमच्याकडे.
आमच्यावालं मला सगळं करायला
तुम्ही काय लाड करताय तिच्या 17 बाऱ्या बोलून घ्या.
मी काय लाड करू आता, बहीण आहे, बहीण आल्यावर ना काय हाकलून देणार आहे का माणूस?
काय डोकं दुखायचं काम, काय डोकं बंद झालं ना माझं इथं जागा तुम्हाला.
असं नसतं.
अय वहिनी, कोण आहे
हा या ना, बसा ना.
काय
गोरट्याला माणूस? आपलं ते माणूस कोण आहे?
कोण दाजी आहे.
काय राव पाहुणं तुमच्या गावात यावं का नाही यावं? पाहुणा आलाय काय गोरट्याला आणि काय
कशाला गावात आला? आमच्या गावात लय माणसं आहेत दाजी, तुम्ही कशाला बरं करीत?
काय राव वागात आहे तुम्ही.
अहो काय दाजी माझ
दाजी तोंड असं का करतय काय त्याला काय?
हे माणसं चांगली आहेत का नाही तुमच्या गावात आता घरी?
हे असली सारी येडी.
बावळा टोनाची काम इथं आमच्या
काय झालं काय
काय
डोक्यात काय मारण्याचं डोकं दुखी झाली.
झालं काय झालं
मी काय म्हणलं,
काय झालं
बसा इथं. मी काय म्हणलं काय गोरट्याला आणि काळ साळू
काय झालं काय झालं?
तुम्ही मला आहे ना लय ना तुमची आणि माझी काय ओळख नाही,
पाहुणं ओळख नाही, पण आता गोरट्याला म्हणलं म्हणजे मग आपलं टिंगल केली ना माझी, आता ओळख केली तुम्ही, झाली ओळख आपली.
ओळख करून द्या लागती.
पण विषय काय आहे, तुम्ही हाय इथं नाना तिकडे ते कोणतरी बायाला घेऊन ऊसात काय करतोय?
ऊस
ऊसात तिकडे बघितलं बा, म्हणला मला काय कर, तुला काय करायचे म्हणला, मी काय करू.
नाही गेलं ते भरणं करायला गेले.
बाया कसली होती
बाय हाय होती बाय एक चांगली अशी, चांगली मस्त होती बाय.
अहो माझी बहीण आहे, तुम्हाला एवढं ओळखा ना काय?
पाहुणं ती माझी बायको आहे राव, काय कस काय म्हणतोय मग काय राव वा बघ आता बायान बाबा बघितलं की लगेच.
काय बायको आहे? हा गेली मग बायको. आता नानाच्या बरं हिंडती बायको, तुम्हाला लाज वाटली पाहिजे.
कुठं नाही जात.
काय खाल्लं तुम्ही असं?
अहो गेले असन फिराया.
तुमच्या बायका जर दुसऱ्या संग हिंडत, दुसऱ्या संग बायका हिंडणं ही बरोबर वाटतं का?
तुम्हाला झालंय काय?
काय राव वाघ आता तुम्ही
तुम्ही काय खाऊन आले?
बरोबर.
भ्रष्ट झाला मेंदू यांचा.
बायको दुसऱ्या बरोबर हिंडत तुम्हाला काय वाटतं?
तुम्हाला काय करायचं? तुम्ही काल पंचायती का आता?
मला काय करायचं नाही बाबा, पण ते बरोबर नाही पाहुण्याचं.
बरं मला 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 पटत आहे, त्यांना पटत आहे, तुम्हाला काय करायचं?
मेवणी बाई असा विषय असतो काय लोकांचा?
तुमचं दोघांचं बी नाही ना उद्योग काय?
नाही
हा आहे ना, जाऊन
हा
विषय असा आहे,
द्या ना गावात जाऊन आहे ना.
हा.
तुम्हाला नाही उद्योग काय,
मला कसं
हा
पण
वाटतंय बरं का पहा, मला असं वाटतंय तुम्ही दिले तिकडे बायको लावून मग साडू साडू ना तुम्ही.
तुम्हाला पाहुणे एक सांगू का, आम्ही हाय टेन्शन मध्ये, तुम्ही आलाय आगेत तेल वाताया. ती बाय आहे ना माझी बायको, ती आधीच बिनासलेल्या जनावरी. तुम्ही बोलताय ती आता तुमची काय चुकी नाही, तुम्ही एक बाय आणि बाबा बघितली म्हणजे
बघा तुम्ही दुसरा, आपल्याला घरचा माणूस चांगलं वाटत नाही, आपल्याला बाहेरचं माणूस चांगलं वाटतं. आता ह्यांना नाही काय म्हणू शकत तुम्ही, हिला मानताय बिन असलेलं जनावर नाही का?
त्यांना काय म्हणजे आता माझी बायको आहे ती नीट नीट का माझ्या काम करीन आणि तिला नको म्हणू मग कोणाला नेऊन गड.
तुम्हाला मेवणी गोड लागती, तिकडे नानाला मेवणी गोड लागती.
अहो तुम्ही भाऊजी तोंड बंद करायला काय चाललंय आमचं, तुमचं काय नाटक चाललंय करा.
आम्ही आहे टेन्शन मध्ये आणि तुम्ही चाललाय फारवळा तिसरीकडं.
बर तिकडे गावाकडे पोरगी बिरगी आहे का नाही एखादी?
पोरी देऊ ना तुम्हाला, म्हणजे अशा चांडाळ चौकटी करता तुम्ही इकडले तिकडे तिकडले इकडे.
अहो आमच्या घरी या तुम्ही.
काय उद्योगधंदा काय करता तुम्ही?
म्हणजे या गावातलं पिटी त्या गावात नाही येते.
मी मी शेती करतो आणि शेती काय आज काय
हा शेतकऱ्याला पोरगी देऊन मारायचे काय लोकांना?
का शेतकऱ्याला तुम्ही काय जागीरदार आहे कामाला केलं
काय म्हणजे काय आहे शेतकऱ्या ज्या भागा तुमचं उद्योग तिकडे काय मोकार.
काय तर एक तर लफडे करते तर वरून शेतकऱ्याला सांगताय.
राम राम साडू, राम राम.
काय ऐकलं
राम राम.
काय मामा आलो
आले होय, झालं काय बरं?
कशाला आले ते इथं?
बघा काय काय एक
ए तुला लाज बीज आहे का नाही?
कशाला आले तुम्ही इकडं?
झापा टाकू तुला एक.
अहो दाजी बोलू नका तिला.
साडू
हाना तुम्ही
नाही नाही
असं कुठं बोलत असतील का?
हाना
तिला तिला बोलू नका.
काय राव वागत आहे तुम्ही पण.
तुम्हाला काय वाटायला पाहिजे थोडंफार.
कशाला आले तुम्ही माझ्या माग?
आली खाल्लं ऊस बघायला.
ए बोलू नका का बाई दाजींना.
हातात हात घालून चालली होती, विचार हातात हात होता का नाही? हातात हात होता का नाही?
हा नको सांगू.
काय
हे काय माणूस आहे का?
कसा होता? असा होता काय?
हा मग हात धरलं होतं हात.
असा होता काय? असा होता
ए,
हा असू दे तिकडे हातात हा आम्ही पण धरतो मग.
काय? काय ग, काय झालं हिला?
इकडं इकडं.
काय माहिती काय झालं अरे काय
मग तुला काय लाज नव्हती का इकडे मला न सांगता निघून आली तू?
तुम्हीच काढली ना घराच्या बाहेर, हाकलून दिलं ना, मग आले मी इकडं.
ते म्हणजे तुम्ही लय दारू पिले होते, तुम्ही लय दारू पिलते हाकलून दिली म्हणली.
हाकलून दिला. खरं खरं बोल ना. ला काय अन्न खाता असल्यासारखं वागा जरा, खोटं कशाला बोलती?
नका सांगू तुम्ही मला.
काय करायचं सोनं करायचं.
तुम्ही दारू पिता काय?
तुम्हाला काहीतरी वाटायला पाहिजे, सोन्यासारखं लेकरू मारिता तुम्ही, काय तुम्हाला अक्कल बिक्कल आहे की नाही थोडीफार?
हा बघा ना बघा ना किती लाड आहे.
माझी बायको सोन्यासारखी आहे, ती मिळून मग मला पण सोन्याहून अजून.
नाही आहे ना, आपण आम्ही मारतो तुला चार बोट लावली का आपण अजिबात
हा कधीच नाही, कधीच नाही.
तुम्ही माग राहिला, तुम्ही माग राहिला.
नाही. तुम्ही असं हाणतात म्हणल्यावर काय उपयोगाचं?
तोंड दाबून मुक्याचा मार असतो ना आमच्याकडं,
हा
हा बरं, ते काय नाही, आपल्या आरामशीर राहते, मी सगळं काम करू तुम्हाला सांगतो.
मारीत नाही ते.
हा
हा
तुम्ही काम
हो.
मग
करता ना दाजी?
भाऊजी अहो ते सगळं काम करते,
हा माणूस तांब्या
बरं
तुम्हाला माहित नाही का?
सुद्धा भरून घेत नाही साधं.
तब्येत सांगा तुम्ही महाराज, मी काम करतो ही काम करतो?
हा
नाही दाजी, तुम्हीच करत असताना.
काय लाज वाटली पाहिजे थोडं, आपलं वय झालं, सगळा माणूस हे वहिनी काम करते वहिनी, आणि ह्यो माणूस नुसता बसरू ऑर्डर देतो आणि मग ते मी सगळं काम करतो.
हा माणूस कोण आहे? हा माणूस कोण आहे दाजी?
हे माणसाचा काही संबंध नाही, तुम्ही कशाला अंगा ओढताय याला?
बरं जाऊ द्या ना, तुम्ही बंद करून आले का?
हा बरं
हा?
कोणतं
डीपीचा जाळ झाला, दोन दिवस उडाली, तिथे कोणी यायना टाकायला, आम्ही आलो
हा. हा.
हा.
निघून.
साडू तू मला लागली बोंबलं हिंडाय सवय.
एक काम कर दाजी, ओ दाजी ऐका ना, तेवढं दिवा टाकून येऊ आपण.
हा चला,
नाही नाही,
हा तुम्ही परत
चला मग.
अहो तुम्ही कुठे चालले?
राहा.
तुम्हाला येतो का डीपी दिवा टाकता?
नाही येत त्यांना, नाही येत, नाही येत.
हा, हा, येतो लय टाकला येतो.
नको नको नको, आज घेतो टाक.
तू आता बोंबला हिंडून आली, हिंडून आली साडू संग, तुम्हाला जमलं आणि आम्हाला काय जमत नाही का?
हा. अहो दारे धरायला गेलो होतो आम्ही.
अहो मी मोटर चालू करायला गेलो, तिला म्हणलं तुझं ऊस दाखवून आणतो.
काय दार दार
हा तुम्ही ऊस दाखवा, आम्ही जातो तिकडे तुरीच सगळं याडा देऊन येतो.
नाही आपण दिवा टाक.
हा डीपीच बघतो.
त्यांना येतोय मला येतोय दिवा टाकता.
कशाला जाता? मी धरतो, पण एक मिनिट ऐक ना, रात्री दार मी धरतो, काय आणतात तुम्ही?
नाही त्यांना नाही येत बाई, तुला येत असेल तुझ्या नवऱ्याला घेऊन जा.
रात्री जाणार.
आम्ही रात्री जाईन दार.
हा.
हा का?
तू मला न सांगता आली ना, आता तू आहे ना, तू इथंच थांब. आता आहे ना आम्हाला दोघांना एक प्लॅन केला.
हा राहू दे ना मग, 4-8-10 दिवस राहू दे.
हा राहू दे, आता
काय
राहते मी.
मी पण इथंच राहणार आहे ना, आम्ही आहे ना.
तुम्ही काय आला, तुम्ही काय आला, तुम्ही काय आला?
हे जाणार
गरीब घरी आले.
नाही नाही, त्यांना पण इथं राहू द्या ना. तिला तिला काय येड आहे का काय?
हा आहे मी पण.
घरी कसं होईल घरी?
सांगितलं त्यांच्या आईला फोन करून, त्यांच्या आईला फोन करून सांगितलंय का पाय
पोर आहेत घरी, तुम्ही घरी बघा जा.
पोरं सांभाळाय मला ठेवलंय, तू राहिली हिंडा मोकळी.
दाबरे.
आता काय लोकांच्या घरी का साडू बहिणीच्याच घरी?
मला हा 2-4 दिवस राहू द्या.
अहो लोकांच्या घरी आले
अरे पण दोन दोन माणसं योग्य नाही वाटत.
तुम्ही घेऊन जा.
येडे.
लोकाच्या घराचा उन्हाळा करायला सोडून द्या तुम्ही.
आपण आम्ही काय केलं लोकांच्या घराचा
अरे
अरे
उन्हाळा करायला?
तुमच्या घरचं बघा ना, आमच्या घरचा करा
लय बेकार माणूस आहे.
मग काय आता काय
उन्हाळा तुम्ही.
जाऊ द्या बाय, आम्ही दिवा टाकून येतो. चला दाजी, चला आपलं
हो मिळून भाई चला आपण, चला चला
दिवा टाक.
चला
चला.
अयो, हे काय
आपलं.
नाही नाही आलो आम्ही, तुम्ही बघा उद्या
हे काय माणूस काय आज काय बिघडला काय?
इकडे मागे मागे.
कस काय होते आता?
कस काय होतंय काय दाजी हे?
आता कसं दुसऱ्याच्या बायका घेऊन हिंडता.
अहो दुसऱ्याची बायको नाही, मेहुणी मी त्यांची.
अरे मग काय बायको आहे का तुम्ही त्यांची? कशाला एखाद्याचा का कुटुंबाचं वाटोळं करता?
अहो पण तुम्हाला काय करायचं आमच्या घरचं?
पण आम्ही काय केलंच नाही.
बरोबर नाही. मी शेजारी, मला जरा
नवरा गेला माझा तुमच्यामुळं.
इकडे ना, इकडे ना.
गेला तुमच्या ह्याच्या ह्या माणसामुळे.
काय झालंय वाढायला? इकडे इकडे काय लावलं मग करायला?
कुठं? अरे मी टाकी तू दिवा पाहुणे माणसाला काय येते?
अहो तुम्हाला काय कळतं का नाही?
हा ती बी खरे, पाहुण्या
मग तुम्ही
जा.
माणसाला नाही नाही पण बरं एक काम करा ना, मी काय
काय नाही असू द्या मला लोड.
पाहुणं यांना घेऊन जाऊ का मी
म्हणते
पुढं
आपल्या घरी चहा पाण्याला?
ओ
कशाला?
तू निघ, तू निघ,
भाऊजी
या शेजारी ना मी.
तुझा बाबा काय नको खातो
तुझा काय संबंध, याचा काय संबंध नाही,
तुम्ही
आमच्या घरी
निघ.
जा, आमच्या
येऊन.
मग नाही बा, तुम्ही ना
घरचं नका भेटू, निघा
मी चहा नाही पित, जा तुम्ही.
मला उभं राहायची ग्रामपंचायतला, त्यामुळे मला वाटतं
जा ना तुम्ही.
याला गोटा आण रे, याच्याकडे बघत होतो जराशी.
जाऊ ना भाऊजी, ते माणूस तापायच्या आधी
होय म्हणजे तुम्ही करताय ती चांगलं करताय.
अरे पण आम्ही आमचं बघू ना, तुला काय करायची?
मी परत माघारी येईन, लक्षात ठेवा.
जा.
जा बाबा जा, मी पाहुणा आहे नाही तुला ना जोडाच टाकला असता खालाड देशील. जा तू.
गडी आणून हाणीन.
अरे जा ना बाबा तू.
हा जा जा.
मी काय म्हणतो,
बरं मी काय म्हणते ऐका ना, तेवढं घ्या तिला ते हे करून. दाजी आता तसं बी ते काय आलंय, तुमच्या घरी पण लेकरांना भाकरीला सोय नाहीये, हिला राहू
हा
काय
द्या इथं घेईन कच भरून तेवढं झाडून.
ते तू तुला बघ,
आणि
अहो तुम्ही इकडे या बरं.
नाही आता आमचं ठरलेलं आहे, नको
मी काय तुझ्या पोरांना भाकरी घालायला,
ए बाई हो इकडं.
तुझं तू बघ.
मी सगळं ऐक ना, मी आजपासून सगळं काम करतो, तू टेन्शन नको घेऊ.
भाकरी घालायला कोण नाही येडी का काय? अहो हा मग मी ते सांगते.
नवऱ्याचा हात धरती आणि हे करीती माझ्या.
तू तिकडे पुढे आपल्या घरचं कर ना, आपल्या घरचं कर, डोकं काय लागलं तिच्या.
अहो मी तुम्हाला ते सांगत
साडू
हा साडू,
दाजी सांगा ना.
काय नाही चालतंय राव थोडंफार, काय
साडू तुम्ही तुमची बायको घेऊन जा. नाही नाही
एवढं तेवढं चालत
काय नाही होत
ए बाबा, तू
चालतंय.
त्याला,
नवऱ्याला घेऊन जा तिकडे तुझ्या घरी.
अहो राहू दे ना मला इथं
चालतंय.
कशाला
2 दिवस.
हा राहू द्या.
राहती बाई इथं कुमांड वाढायचे काम.
नका तू राह इथं.
झालाय ती महाराजांनी काय सांगितलं तुम्ही आणि बाई कुठं उचलली?
काय? ए बाबा, तुमच्या पाया पडतो तुम्ही.
आता एवढंच राहिलं तो तुमच्याकडून अपेक्षा.
ए, तुम्ही जा बरं, तुम्ही जा.
अवघड आहे हो.
काय विषय
काय?
जा बाबा इथून, का डोक्याला ताण करते
झालाय?
नाही नाही,
घेणं देणं. ए,
काय विषय झाला नेमका?
अवघड आहे.
काय नाही बाबा विषय, तू उभे आला का पाणी टाकलं.
माय फार इज्जत घातली का तो.
अहो काहीच नाही, तासभर झालं नाही आले ना उसात कुठं
गावात झालंय.
काय नाही प्रॉब्लेम.
घेऊन जाईन दाजीला.
मला असं वाटतंय मरावा आता.
पाहुणं काय, कोण पाहुणे ती?
तुम्ही ना
मेवणी बाई, मी मरतो आता, मला नाही
अहो काय बोलू राहिले तुम्ही?
अहो दाजी,
जगायचं.
मरू नका, मरू नका पाहुणे.
अहो ऐक.
मी आहे ना आधार द्यायला, तुम्ही एवढं काय करता ते?
हा तुम्ही म्हणून तर जगावं वाटतंय.
ए बाई, तुझ्यामुळे तर झालं एवढं सगळं. हो तिकडं.
भाग ऐक ना इकडे वय.
अहो,
हा ना, मी काय करतो, पंच घेऊन येतो गावातले, तुमची भांडण मिटवतो.
हे काय फार
कशाला?
ए तू जा बाबा, नको पंच पिंच बळे इथून.
शर्ट फाडला तो माझा इथं.
तुम्ही जा बरं, तुम्ही जा तुमच्या घरी.
अहो राहू दे तिला.
तुला राहायचंय का अजून?
नाही मला नाही राहायचं, नाही नको, चला.
दाजी, मी येते ना भाकरी घालायला, एवढं काय अवघड आहे का त्याच्यात?
नाही राहून द्या. आहे मेवणीचा आधार आहे मला.
गप्पा ना भाकरी घालायला ते.
नाही नाही नको, मी करते भाकरी, मी करते स्वयंपाक, काम आपल्या घरी लय. चला.
माय फार चव घातली.
नाही नाही नाही, चला चला.
चल बाबा चल.
आता उरक पटके असते, इटा बिटा उचलून घे, फरशीवाला यायचा, ही उचल आणि दार धरायला जा तिकडे, डिओ टाकला असं आता.
तुमच्यातून सरड्यात काहीच बदल नाही का नाही?
काय बरं काय आलं
आहे का नाही? मेवणी गेली आणि रंगच बदलला.
असं कसं काय?
कस काय म्हणजे?
मग पाहुण्या रावळ्यात थोडं तुला इज्जत दिली पाहिजे, ह्या गोष्टीने मी नाही म्हणलो काम करा करतो म्हणलो, माहितीये मग ऊसात काय काय?
असं आहे का? ऊसात काय?
अरे ऊस बघायला गेलतो.
तेच म्हणलं सरड्यात आणि तुमच्यात काही बदल नाही.
आता एक काम कर, तुकडा केला का?
मी काल करू तुकडा तुमच्या मेवणीला बोलवा तुकडा करायला.
मग तुकडा करून घे, तुकडा करून घे आणि हे बघ तेवढं उरकून घे, चल पटा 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 पटा.
बापरे, काय पटक्यान बदलात हो तुम्ही.
कुठं बदललोय मी?
सरड्याला सुद्धा एवढ्या पटक्यान रंग बदलिता यायचा नाही, एवढ्या गाय गाय रंग बदलला तुम्ही.
मी इथंच आहे राहायला.
मी कुठं म्हणलं कुठं गेले तर राहायला.
मग
तुमचं धडी नाही मन तिकडे ना.
हा मग तू निघ आता, चल दार धरून पटक्यास, उठ उठ नाही
कुठं आता ते म्हणलं दिवा पडलाय.
काय वाटतं देव टाकलंय तिथं. या इथे हेंद्रवाला ना.